नमस्कार मित्र, आपण आलो हातोल्या गावामध्ये.
आपली सगळ्यांची भूमी त्यांनी सुद्धा बाबांच्या गाडीसाठी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये दिलेले आहेत.
आज हातोल्या गावाचा सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे.
धन्यवाद.
तर सर्व येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ शूटिंग दाखवतो
पात्रवाले पात्रवाले मंडळामध्ये पात्र नका.
व्हिडिओ शूटिंग नाही, नाद करतात त्यासाठी असं दाखवावं लागतंय.
सगळे. हा
अकरा हजार एकशे अकरा
मित्रांनो, आपला सप्ताहाचा
इकडे खाली
भरतनाथ काका ठाकरे अकरा हजार एकशे अकरा बाबासाहेब किसन काकडे
शेवट झाला आहे आणि काय ना सर सांगतील तुम्हाला नेमकं कसं नियोजन होतं, कसं काय.
मोजे हातोल्या खलाटवाडी सप्ताह चालू आहे मित्रांनो.
अकरा हजार एकशे अकरा सुभाष चंद्रकांत कुत्तरवडे सत्तावीस हजार सातशे सत्याहत्तर.
एकदम नियोजन असं एकदम कडक मध्ये केलेलं आहे. एकदम आता पंक्ती बसल्यात. येणाऱ्या भाविकांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि नियोजन एकदम कडक आहे, एकदम टाईट मध्ये झालंय.
हा सुभाष कुत्तरवडे यांचं अनन्या रोडवे यांच्या नावानं सर्जेराव नाना आणि सुभाष सत्तावीस दिनकर गर्जे
काही नाही ना फाईट. सप्ताहाचं वातावरण कसं आहे, एकदम टाईट. नाद करते काय असं दाखवलं लागतंय. दोन मिनिट
तर रजिस्टर गैनात तुम्हाला सांगितलंच आहे, खलाटे आपला मित्र आहे, तो आलता, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ काढ जर काढला तर तुम्हाला सगळे जेवढे भाविक भक्त आलेत ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या
नाना अकरा हजार पाचशे पंचावन्न. बाप्पासाहेब नवनाथ चौदार पाच हजार पाचशे पंचावन्न. आबासाहेब आसोबा
मित्रांनो, सगळ्या भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माध्यमातून.
काल्याची पंगती मित्रांनो महाप्रसादाची झाली आता बघा मित्रांनो, त्यासाठी असं दाखवलं.
तुम्ही नसन आलात तर तुम्ही नक्की या.
तर मित्रांनो मोर्चावरची नक्की या, नाद करतात काय तुम्हाला बी यावंच लागतंय मोर्च्या वर्षी या फक्त.
ऐका बोलला खाली विनंती आहे, आहेर घेऊन मंदिरामध्ये या.
गाडी.
खाली परिवाराला ज्यांनी ज्यांनी आहेर आणलेले आहे त्यांनी.